हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Astronomer. Astronomerचा मराठीत अर्थ खगोलशास्त्रज्ञ होत आहे. Astronomerला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He is an astronomer with NASA. दुसरा वाक्य आहे, The Prime Minister addressed the conference of astronomers. तिसरा वाक्य आहे, Astronomers are working on a mission to Mars. चौथा वाक्य आहे, A new star attracted the notice of astronomers. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.